नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे somvar आणि हा दिवस जो आहे तर हा दोन हजार चोवीसमधला पहिला दिवस आहे. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष खूप चांगलं, आनंदाचं, सुखा समाधानाचं जावो हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. तर आपल्याला या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातल्या सर्व अडचणी, दोष, दारिद्र्य हे दूर होईल, वर्षभर भरभराट होईल, प्रगती होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मराठी कॅलेंडरनुसार विचार केला तर नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून चालू होतं. परंतु पहा, आपण आपल्या आयुष्यामधल्या म्हणजे दैनंदिन जीवनामधल्या बऱ्याच गोष्टी ज्या असतात त्या आपण इंग्रजी कॅलेंडरनुसार करत असतो आणि आपल्या घरामध्ये नवीन वर्ष जेव्हा लागतं तेव्हाच आपल्या घरामध्ये नवीन कॅलेंडरसुद्धा येत असतं. म्हणून आपल्याला हा दिवस जो आहे तो आवर्जून चांगला साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. पहा, आज वर्षातील पहिला दिवस आहे, somvar आहे, तर या दिवशी आवर्जून तुम्ही शिवमंदिरामध्ये जा, भगवान शंकरांचं दर्शन करा, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की बेलपत्र आणि पांढरे फुलं आवर्जून अर्पण करा आणि त्यासोबतच आपल्या गुरूंची सुद्धा सेवा करायची आहे, त्यांच्यासुद्धा आपल्या केंद्रामध्ये जायचं आहे, म्हणजे स्वामींच्या केंद्रात जायचं आहे आणि त्यांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. आणि यासोबत आपल्याला हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. तर पहा, मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं कधीही करू शकतात. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक स्टीलचं भांडं घ्यायचं आहे. एखादी प्लेट घ्या किंवा वाटी घ्या, तर स्टीलचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची जी पंती असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आपल्याला आणि यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते ती घ्यायची आहे. आता ही पिवळी मोहरी तुम्हाला कोणत्याही पूजेचं दुकान जिथं आहे, जिथं साहित्य मिळतं पूजेचं, तिथंसुद्धा भेटेल. त्याचबरोबर एखाद्या किराणा दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी भेटून जाईल. तर ही थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे आणि यासोबत आपल्याला थोड्याशा कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. अगदी तीन ते चार कापराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि हे आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचं आहे.
हे जाळताना आपल्याला याचा संपूर्ण धूर जो आहे तो आपल्या घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे आणि यानंतर हे भांडं नेऊन आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. जोपर्यंत ही पिवळी मोहरी आणि ह्या कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होईल आणि यासोबतच नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होईल. यामुळे आपल्या घरातील सगळे दोष सुद्धा दूर होतील, यासोबतच वाईट शक्ती जी आहे ती सुद्धा दूर होईल. घर नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होईल आणि तुम्हाला संपत्ती, चांगले आरोग्य आणि यश सुद्धा तुम्हाला नवीन वर्षामध्ये मिळेल. यासाठी आपल्याला हा अतिशय सोपा प्रभावी उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आजपासून अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी, घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी, त्याचबरोबर नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला एक स्टीलची छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि या वाटीमध्ये दोन ते तीन कापराच्या वड्या ठेवून आपल्या देवघरामध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. काही दिवसानंतरनं या कापराच्या वड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे विरघळून जातील. या विरघळल्यानंतर पुन्हा नवीन कापूर आपल्या त्या वाटीमध्ये ठेवायचा आहे. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते, थोडीसुद्धा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहत नाही. यामुळे घरातील सदस्यांना मन शांती मिळते आणि आपल्या सगळ्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. घरामध्ये कधीही भांडणं, क्लेश जे आहे ते वारंवार होत नाही. यामुळे आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीपासूनच आपला हा उपाय जो आहे तो करायला चालू करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आजपासून रोज संध्याकाळी एक कापराची वडी जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायची आहे, जेणेकरून घराच्या मुख्य दरवाजातून नेहमी सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत राहील आणि यासोबतच देवी लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद कायम आपल्या घरावरती राहील. यामुळे आजपासून रोज संध्याकाळी आपल्याला घराच्या बाहेर एक छोटीशी कापराची वडी ही आवर्जून ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक कापराची वडी जी आहे तर जिथे आपली तिजोरी आहे, कपाट आहे, जिथे आपण पैसे ठेवतो, तर आपल्याला अशा ठिकाणी सुद्धा एक कापराची वडी ठेवायची आहे. यामुळे माता देवी जी आहे लक्ष्मी ती प्रसन्न होते. याशिवाय भगवान कुबेरांचा आशीर्वाद सुद्धा नेहमी आपल्यावरती राहतो. यामुळे कधीही आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी या येत नाही, लक्ष्मी ही स्थिर राहते. यासाठी आपल्याला आज वर्षाच्या पहिल्या दिवशी आजपासून आपल्याला एक कापराची वडी ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवायला सुरुवात करायची आहे. काही दिवसांनी ही कापराची वडी पूर्ण विरघळून जाते आपोआप. ही कापराची वडी विरघळली की पुन्हा नवीन कापराची वडी ही आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला आठवड्यातून एकदा तरी आपल्या स्वयंपाकघरामध्ये दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा या आवर्जून जाळायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा हा वास कायम राहील. आपल्या घरामध्ये नेहमी धन धान्य संपत्ती पैसा हा टिकून राहील. यामुळे आपल्या कुटुंबातील व्यक्तींना, सदस्यांना कधीही अन्नाची कमतरता ही आपल्याला भासणार नाही आणि दोन हजार चोवीसमध्ये आपलं संपूर्ण जे शरीर आहे तर ते निरोगी राहील. यासाठी आपल्याला छोटे छोटे उपाय जे आहे ते आज संध्याकाळी आवर्जून करायचे आहे. सगळे उपाय आपल्याला संध्याकाळी करायचे आहे. यामुळे तुम्ही सांगितलेले हे उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.